Army Law कॉलेजच्या प्रोफेसर अरुणिता यादव यांनी आम्हाला मोबाईलवरती एक व्हिडिओ पाठवला. त्यांनी सांगितलं की त्यांच्या विद्यार्थ्यांना एक महिला निराधार अवस्थेमध्ये दिसली आहे आणि ती इन्सिक्युअर आहे, ती हायवेवरती अंधारामध्ये एकटीच बसली आहे.
नाम क्या है बेटा? डर मत, हम लोग तुम्हारी मदद करने आए हैं, हम लोग मदद कर रहे हैं तुम्हारी.
अवघ्या पंधरा मिनिटात आम्ही स्पॉटवर जाऊन पोचलो.
तू डर मत. खाना चाहिए? खाना खाओगी?
नहीं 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 चाहिए.
कपड़ा चाहिए? अरे वहां पे ना बहुत मच्छर काटेंगे तुम्हें, इधर बैठ जाओ, बैठो इधर ही, आ जाओ.
ती अत्यंत घाबरलेल्या अवस्थेमध्ये होती आणि आजूबाजूला बारीक बारीक असे किडे वळवळताना बघून ती खूप घाबरली आणि तिथून पळ काढायला लागली.
ते
नहीं बोला है कल आएंगे.
कल आएंगे बोले हैं?
हाँ.
तब तक हमारे घर पे रहती हो?
नहीं.
तुम्हारे पास फोन नंबर है?
नहीं है, बोला है यहीं पे रुकना.
अच्छा ठीक है, बैठो इधर यहाँ.
मेरा आदमी छोड़ के गया है.
अच्छा, कहाँ की हो तुम?
बस.
तिला माहिती विचारताना तिने रस्त्याकडे धाव घेतली आणि अंधारातच जोरात पळायला लागली. रोडने भरधाव गाड्या धावत होत्या आणि ती मध्यभागातूनच पळत सुटली. ती पुढे धावत होती आणि आम्ही तिच्या मागे जात होतो. तिला पकडून आणण्याशिवाय आमच्याकडे काहीच पर्याय नव्हता, कारण ती रस्त्याच्या मध्यभागाहून धावत होती. सर्वत्र अंधार होता आणि जोरदार गाड्या धावत होत्या. एखादा अपघात घडण्याची दाट शक्यता होती. गाडीत बसेपर्यंत तिने थोडासा त्रास दिला, पण नंतर मात्र गाडीत ती एकदम शांत झाली.
बाप रे, दमवलं बाबा
काय म्हणते? ठीक आहे सर. नाही ना बोललं, काय झालं विषय? एक मिनिट फोन करतो परत हा. निधी, नाम क्या है? नाम नाम क्या तेरा?
ये ये आजा, डर मत, आजा. तू भाग मत, क्यों भाग रही थी? हाँ, हम कुछ कर रहे थे क्या तुम्हें बेटा? आजा इधर, आजा, चल उधर जाएंगे. रुक रुक, ये दरवाजा बंद करने. चल.
सर्व लीगल प्रोसेस कंप्लीट केली आणि तिथून आम्ही निघालो. नेहमीप्रमाणे जसं आपण रोज रेल्वे स्टेशनवरती वाटप करत असतो तसा मसाले भात घेऊन आम्ही निघालो आणि तिलासुद्धा गाडीमध्ये बसवलं आणि तो वाटून आम्ही कर्जतला निघालो. नेहमीप्रमाणेच आदरणीय डॉक्टर भरत वाटवाणी सरांच्या स्टाफने आपल्याला खूप मोठं सहकार्य केलं आणि त्या महिलेला तिथे प्रवेश दिला.
आता रात्रीचे अडीच वाजलेले आहेत. आमची जी गाडी आहे ती इथेच लोणावळ्याला लावलेली आहे. तर आपल्याला पी आय सरांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. वडगाव मावळचे जे पी आय सर आहेत त्याचं नाव अभिजित देशमुख. या त्यांनी मला विचारलं की तुम्ही कसे जाणार आहात, तर मी त्यांना सांगितलं की सर मी गाडी घेऊन जाणार आहे. तर ते म्हणले एवढ्या रात्री मॅडम तुम्ही घाटातनं कशाला जाता, तर त्यापेक्षा तुम्हाला ड्रायव्हर आणि गाडी देतो मी. आता गाडी घेऊन त्या महिलेला सोडून आलेलो आहोत. ह्या दादांनी गाडी चालवली, ही त्यांची गाडी आहे. दादा खूप खूप मनापासून धन्यवाद.
आज काय मी गाडी चालवलेली नाही. आज जेवण वाटलं आणि जेवणाचं पातेलं आपण बघू शकतो गाडीमध्ये आता तसंच आहे. आणि आम्ही ते जेवण वाटून जी महिला होती तिला आम्ही गाडीमध्ये बसवून ठेवलं होतं, आमच्यासोबतच ती होती, घेऊन आलो. नंतर पी आय सरांनी गाडी पाठवली आणि आम्ही त्याच्यामध्ये बसून आज कर्जतला त्या मुलीला सोडून आलेलो आहोत. एखाद्या महिलेवरती अत्याचार झाल्यानंतर त्या महिलेला न्याय मिळण्यासाठी कॅन्डल मार्च किंवा मोर्चे काढण्यापेक्षा ती महिला सुरक्षित कशी राहील यासाठी आपणच का नाही पाऊल उचलायचं?
या महिलेला कोणी ओळखत असेल तर प्लीज संपर्क साधा.